नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील आणि ॲग्री सरकारमध्ये तुमचं स्वागत आहे. आता जर रब्बी हंगामामध्ये जर आपल्याला हरभरा पेरणी करायची असेल तर अशा वेळेस बीज प्रक्रिया काय करायची, मी तुम्हाला बीज प्रक्रिया सांगणार. त्याच्यामध्ये दोन्ही जैविक स्वरूपाचे आहेत, याच्यामुळे तुमच्या खतामध्ये 50% बचत होणार आहे. सर्व प्रकारचे रोग म्हणजे मर रोग असेल, मुळकूज असेल, त्यानंतर जमिनीतले सर्व प्रकारचे जीवाणू तुमच्या पिकास उपलब्ध होणार आहे. याच्यामुळे तुमच्या बियाणाची उगम क्षमता चांगली होणार आहे आणि हरभरा जोमदार होणार आहे. तर आपल्याला बीज प्रक्रिया करताना काय करायचं मित्रांनो, महाबीज कंपनीचं महाजैविक भेटतं, द्रव स्वरूपातलं जैविक संघ, याच्यामध्ये रायझोबियम आहे, त्यानंतर आहे PSB आणि KAB म्हणजे नत्र, स्फुर्द आणि पालाश, हे तिन्ही याच्यात जीवाणू आहेत. आता याचं वापरायचं कसं प्रमाण ते तुम्हाला सांगतो. आता जर तुमचं जर प्रमाण जर बघायला गेलं मित्रांनो तर प्रति किलो बियाणास किंवा 10 किलो बियाणास तुम्ही धरून चला, 10 किलो बियाणास आपल्याला कमीत कमी 100 ml, जास्तीत जास्त 200 ml आपल्याला हे वापरायचं आहे जैविक स्वरूपातलं. ह्या महाजैविक खताचे मित्रांनो फायदे काय आहेत? हे खत आहे आपल्याला काय होणार मित्रांनो, पेरणी करताना खताची बचत तर होणारच आहे 50%, जबरदस्त फायदा याचा आहे. तसं तर रासायनिक तर भरपूर आहेत, पण रासायनिकमुळे फक्त आपल्याला काय होईल, जितकं पण बुरशीजन्य रोग आहे त्याच्यावर नियंत्रण येईल. पण आपण जर बियाणामध्ये जसं नॅनो DEP भेटते बाजारामध्ये, तसंच त्याच्याच प्रकारचं मित्रांनो हे महाजैविकचं जैविक खत आहे. याच्यामुळे काय होतं, पर्यावरणपूरक असल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते, जमिनीचा पोत सुधारतो. तसंच ज्या पण आता जमिनीमध्ये मित्रकिडी असतात मित्रांनो त्याला हानिकारक नाही, त्यामुळे तुम्हाला इतर नुकसान काय होत नाही. जसं थायपण रासायनिक बीज प्रक्रियेमुळे काय होतं, मित्रकिडी असतील, जमिनीतील जीवाणू असतो त्यांना धोका निर्माण होतो, तसा याचा काहीच त्याचं नुकसान नाही. त्यानंतर अजून एक मित्रांनो याचा फायदा काय की रोग व प्रतिकारक क्षमता तुमच्या बियाणाची असेल ती वाढते. तर कारण काय की हे जैविक असल्यामुळं मित्रकिडीला तर चांगलंच आहे, तसंच पिकांवरील जे पण रोग आणि किडे त्याच्यामुळे रोगप्रतिकारशक्ती तुम्हाला चांगली भेटणार आहे ह्या जैविक महासंघ असल्यामुळे. बियाणांची उगवण चांगली होते, पिकाची वाढ जोमदार भेटते तुम्हाला, खतच आपण डायरेक्ट बियाणाला लावा लागल्यामुळं. आणि रासायनिक खताचा आपल्याला 50% वापर कमी होतो. जिथं तुम्ही एक बॅग पेरत असाल खताची तिथं तुम्हाला अर्धीच बॅग पेरावं लागते. आता ह्याचा जर वापरायचं म्हणलं तर तुम्हाला मी दाखवतो, असं पाण्यासारखंच औषध, वास मात्र याचा गोमूत्रासारखं होतोय. काही जणांना वाटेल हे लावायचं कसं, तर अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो बियाणावर टाकून घ्यायचे. बियाणावर टाकून घेतल्यानंतर तुम्हाला हे असं चोळून घ्यायचे आणि ज्यावेळेस सुकल त्या सुकल्यानंतर मात्र आपल्याला पेरणी लगेच करायची, त्यानंतर उशीर करायचा नाही आपल्याला. म्हणजे आता जर तुम्ही लावलं तर 30 मिनिटांनी का होईना तुम्ही त्याला पेरून टाका हरभरा, लय वेळ ठेवू नका. एक बॅगाला मिक्स करायचं, परत दुसऱ्या बॅगाच्या टायमाला दुसरं करायचं, एकाच वेळेस लय मोठं मिक्स करून ठेवू नका. अशा प्रकारे मिक्स आता हे केले. आणि याच्यासोबत मित्रांनो तुम्हाला रासायनिक, तर माझी तर शिफारस आहे रासायनिक बीज प्रक्रिया करू नका, म्हणजे जी पण आपल्याला बुरशीनाशकाची करायची ती करायची नाही. त्यासाठी आहे मित्रांनो ट्रायकोडर्माची विरडी म्हणून पावडर भेटती, आपण ही बीज प्रक्रियाला वापरू शकतो. तो आता ही करताना काही नाही मित्रांनो, ही पांढऱ्या कलरची बुकटी येते, याच्यामुळे तुमच्या जमिनीतला मर रोग, मुळकूज रोग कसलाही जाणार आहे आणि 100% याच्यासारखं चांगलं नियंत्रण कुठलं होत नाही आणि स्वस्तामध्ये जास्त बियाणं होते. आता 400 रुपयामध्ये मित्रांनो 1 क्विंटल तुमचं बी हरभऱ्याचं येणे होतं, तुमची खताची तर बचत होणारच आहे. आणि याच्यामुळे सुद्धा तुमचं मित्रांनो 200-300 रुपयामध्येच तुमचं 100 रुपये, 200 रुपये, 150 रुपये असंच किंमत आहे कुठं बी तुमच्या बाजार रेटनुसार. याच्यामुळे सुद्धा मित्रांनो तुमची 1 किलो म्हणजे जवळपास 1 क्विंटल बियाणं हरभऱ्याचं तयार होतं.
जबरदस्त रिझल्ट आहे. दोन्ही जैविक असल्यामुळे यांची काही रिॲक्शन होत नाही. फक्त काय होतं, आता ही जैविक असल्यामुळे याच्यासोबत तुम्हाला रासायनिक जमत नाही. तसं तर जमतंय, महाबीज तर सांगतंय करायला जमतंय, पण माझा रिझल्टनुसार तुम्हाला रिझल्ट येणार नाही चांगला. तुम्ही जर ट्रायकोडर्माची पावडर वापरली तर जमिनीतले जितके पण बुरशीजन्य रोग आहेत याच्यावर चांगलं नियंत्रण होतं. आता याचं प्रमाण किती वापरायचं आहे? कमीत कमी 4 ग्रॅम काही जण वापरतात, पण चांगला रिझल्ट जर आणायचा असेल तर 1 किलो बियाणास 20 ग्रॅम वापरायचे. म्हणजे थोडक्यात काय, आता ही अर्धा किलोची जर पुडी असेल मित्रांनो किंवा 1 किलो असेल तर अर्धा किलो एखाद्या क्विंटलला तुम्हाला भागून जातं. या अशा प्रकारचं नियोजन तुम्हाला करायचं आहे. फक्त आता हे लावताना कसं आहे, आता हे औषध जर लावल्यामुळे बियाणाला हरभरा कसा थोडासा ओला राहतो, मग ही अशी डायरेक्ट जरी तुम्ही पावडर लावली ट्रायकोडर्मा तरी सुद्धा जमते. नाही तर काय करायचं, सरळ थोडंसं पाणी शिपडायचं आणि हे मग पुन्हा लावून घ्यायचं, तरी सुद्धा रिझल्ट तुम्हाला चांगला आहे. अशीच ब्रिज प्रक्रिया केली तर तुम्हाला मर रोगावर 100% नियंत्रण भेटेल. आता बरेच जण मला म्हणतात आम्हाला मर रोग येतो, हरभरा उधळतो, हरभरा म्हणावं तसं उत्पादन येत नाही, हरभऱ्याला वाढ चांगली येत नाही, उगवून आला की मरायला चालू होतो. तर ही काळजी आपल्याला घ्यायची, अशा प्रकारचं नियोजन करायचं. तसंच मित्रांनो, तुम्हाला ह्या बॅगमध्ये काय होतं, हरभरा बियाणासोबत तुम्हाला थायरमची पुडी येते. फार महागडा खर्च करायचा नाही, शेतीमध्ये जास्त खर्च करताल तर उत्पन्न आणि खर्चाचं गणित जुळत नाही. त्याच्यामुळे आपण काय करायचं की याच्यासोबत थायरमची सुद्धा पुडी येते. ज्यांना हे काय भेटत नाही, पैसे नाही तर खर्च करायचं नाही, बॅगामध्ये थायरम येतं. थायरम तुम्ही 4 ग्रॅम प्रति किलो बियाणास लावू शकतात. याच्यामुळे सुद्धा तुमच्या पिकावरील मर रोग, मुळकूज रोग, बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण होतं, किडीपासून संरक्षण मिळतं. थायरमची सुद्धा करू शकतात. फक्त जर थायरम लावत असाल तर असलं जैविक काही लावू नका, सेपरेट थायरमची करा. थोडंसं जर कोरडं असेल तर पाणी थोडं मिक्स करा, म्हणजे आपल्या पेरण्यातून बोलतं. अशा प्रकारचं नियोजन करा. काही जरी अडचण आली तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.